नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या नमो शेतकरी योजनेसंदर्भातील तसेच पी एम किसान योजनेसंदर्भातील, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तूर, कापूस, ज्वारी, बाजरी यांसारख्या पिकांच्या बाजारभावासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ विना स्किप करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या दिवसभरातील पहिली ठळक बातमी ही कापूस बाजारभाव संदर्भातील आहे. सीसीआयच्या नियमाने अटीमध्ये अडकला शेतकऱ्यांचा कापूस. तीन महिन्यामध्ये केवळ एकवीस हजार क्विंटल कापसाची सीसीआयकडून खरेदी. अनेक शेतकऱ्यांकडे ऑनलाईन पीक पेराची नोंद नसल्याने इतर ठिकाणी कापूस विकावा लागला. बारा डिसेंबर ते तेरा डिसेंबर दरम्यान सीसीआयने केवळ एकवीस हजार तीनशे सहा क्विंटल खरेदी केली आहे. तेरा फेब्रुवारीपासून कापसाच्या दरामध्ये तेजी पाहावयास मिळाली. हमी दरापेक्षा अधिक दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी सीसीआयकडे पाठ फिरवल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आठ हजारावर दर मिळत असल्याने शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. दुसरीकडे सीसीआयचे केंद्रे मागील महिन्यापासून राज्यभरामध्ये बंद देखील पडले आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे काल मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या छत्रपती शिवाजी महाराज यार्डामध्ये शनिवारी झालेल्या कापूस लिलावामध्ये कापसाला आठ हजार एकशे वीस रुपये वरचा दर मिळाला, तर सरासरी आठ हजार पंच्याहत्तर रुपये या ठिकाणी दर मिळाला. रेंटच कापसाला सहा हजार आठशे ते सात हजार रुपयेपर्यंतचा दर या बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. तर मग आजची दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट अशी आहे की प्रत्येक किलोवॅटला तीस हजार रुपयांचे अनुदान मिळणार. रूफटॉप सोलर बसवा आणि मोफत वीज मिळवा. सूर्यघर मोफत योजना राज्य सरकारकडून राबवण्यामध्ये येत आहे. घराच्या छपरावर रूफटॉप सोलर सिस्टीम बसवून तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज मिळवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान मिळत आहे. वीज ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशा प्रकारचे आवाहन महावितरणच्या लातूर परिमंडळाचे मुख्य अभियंता सुंदर लपटमे यांनी या ठिकाणी केले आहे. तर मग यापुढील महत्त्वपूर्ण अपडेट अशी आहे की पीक विमा कंपनीकडून पीक विमा देण्यास विलंब, व्याजाची मागणी देखील पीक विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आलेली आहे. जिल्हास्तरीय समितीचे कंपनीज अशा प्रकारचे आदेश. तर मग खरीप हंगाम दोन हजार वीस मधील पीक विमा भरपाई देण्यास कंपनीकडून अत्यंत विलंब झाल्याने त्यांच्याकडून योजनेमधील नियमानुसार व्याज रकमेची मागणीही करण्यामध्ये आली होती. जिल्हा तक्रार निवारण समितीकडे याबाबत अनिल जगताप यांनी याचिका केली होती आणि ती मान्य करत जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबसे यांनी कंपनीस व्याज रक्कम देण्याच्या सूचना आता जाहीर केल्या आहेत. तर मग आजच्या दिवसभरातील शेवटची आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी अशी आहे की आजचे दिन एक क्विंटल रेशीमला मिळणार त्रेपन्न हजार रुपयांचा भाव. अकराशे शेतकऱ्यांनी केली आहे नोंदणी. तुम्ही याची नोंदणी केली का? तर मग सध्या रेशीम कोशाला प्रति क्विंटल तेहतीस हजार ते त्रेपन्न हजार सहाशे रुपये तर सरासरी शेहेचाळीस हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने रेशीम कोष उत्पादकांना आजचे दिन आले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये तुती लागवडीसाठी यंदा एक हजार एकशे अकरा शेतकऱ्यांनी नोंदणी केली असल्याने या शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला आहे. जिल्ह्यामधील मागील काही वर्षापासून शेतकऱ्यांनी रेशीम शेतीला प्राधान्य दिले आहे आणि याचा मोठा फायदा या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आता पाहायला मिळत आहे. तर मग अशा प्रकारे आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आपल्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.